राजकीय नैराश्येतून स्थानिक भूमिपुत्रांना त्रास देण्याचा विरोधकांचा डाव गैरसमज निर्माण करणाऱ्यांचे आरोप बिनबुडाचे वडखळ हद्दीतील वावे गावातील सर्वे नंबर एकशे नव्वद एक अ या जमिनीवर सुरू असलेल्या मिरा नॅचरल रिसोर्सेस या कोळसा प्रक्रिया कारखान्यावर करण्यात आलेले बेकायदेशीर वाहतुकीचे आरोप बिनबुडाचे असल्याचे संबंधित जमीन मालकांकडून स्पष्ट करण्यात आले आहे कंपनीकडून करण्यात येणारी वाहतूक ही कायदेशीर असून सर्व आवश्यक परवानग्या घेतल्या असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले सदर जमिनीचे मालक कृष्णा धर्माजी मात्रे दत्तात्रय धर्माजी मात्रे जयश्री जयराम मात्रे व विजया विठोबा पाटील यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की वावे गावातील सर्वे नंबर त्र्याऐंशी एकला लागून जाणाऱ्या रस्त्याचा वापर अनेक वर्षांपासून येथील ग्रामस्थ शेतकरी व उद्योगधंदे करणारे लोक करत आहेत या मार्गाने अवजड वाहन वाहतूक केल्याने कोणतीही हानी झालेली नाही खारभूमी विभागाकडून योजनेच्या मर्यादा लक्षात घेऊन सात वर्षांपूर्वी वाहतूक मार्गाविषयी लेखी स्वरूपात सूचनाही दिल्या गेल्या आहेत काही व्यक्ती राजकीय नैराश्येतून गैरसमज निर्माण करून स्थानिक भूमिपुत्रांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असून अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जमीन मालक यांच्याकडून करण्यात आले असून जर आम्हाला व्यवसायात कोणत्याही प्रकारचा अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊ असेही जमीन मालकांनी सांगितले आमच्या जागेमध्ये व्यवसाय चालू होतोय बसून आणि आतापर्यंत आहे आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही जवळजवळ आमच्या किती पिढ्या गेल्या आम्हाला माहिती म्हणजे जवळजवळ चार ते पाच पिढ्या गेलेल्या आहेत परंतु जे आम्ही गोडॉन मीरा नॅचरल्सला भाडेने दिलेलं आहे त्या त्याबाबत आमच्यावर कारवाई केली के कारवाई केली ते आमचे कारवाई पूर्णपणे खोटे आहे आणि त्यानुसार जे आम्ही कारलाइन भूमी मधून जे आम्हाला लेटर दिलेलं आहे ते आम्ही आमच्याकडे आहे जवळजवळ दोन हजार वीस ला आमच्याकडं लेटर आलेला आहे आणि तो पण आम्ही पूर्णपणे आमच्याकडे ठेवलेला आहे आणि विषय आणि आम्हाला वडखर ग्रामपंचायतची एनओसी पण आमच्याकडे आहे आणि प्रदूषण याच्यावर पण आमच्याकडं पेपर आहेत आणि जे काय जो रोड थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी तिथं थांबवला पाहिजे याच्यानंतर काय विषय पूर्ण हा जो इथून आपल्या रोड पासून ते पर्यंत रोड जातोय त्याच्यावरती पूर्णपणे आमचा कोणाला अडवणूक आले ही आलेली नाही आहे आणि आम्ही पण आडवून देणार नाही कोणाला आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आम्ही देऊ शकतो आणि मेन म्हणजे जो कोणी पुढचा पाठचा शेतकरी आहे त्याला पण आम्ही सहकार्य बिंदाच करू आणि ही जी, जी आम्ही मंजुरी आणलेला आहे आणि त्याच्यावरती जे काही कोण आरोप करत असेल त्यांनी तिथेशी थांबवला पाहिजे आणि पूर्णपणे खोटे आरोप आहेत आणि जी पूर्ण म्हणजे आ, भराव जो आपल्या रस्त्याचा काम केलेला आहे ते जेएसडब्ल्यू मार्फत केलेला आहे पूर्णपणे एम डी पाटील आणि महेश पाटील यांनी कंपनीकडे मागणी केली कंपनीकडून हा जो पूर्ण डोलीपर्यंत भराव जातो तो पूर्ण भराव पूर्णपणे भराव करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणखीन काही कोण वरिष्ठ नेते येतात आणि आम्हाला धमकवण्याचे थोडे प्रयत्न करतात याच्यामुळे आम्हाला कुठलाही त्रास होताच कामा नाही आणि आपण पाहत आहात शिवतेक समाचार